And action.
जज म्हणतात, मिस साक्षी शिखरे, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांना उत्तर द्या.
मला प्रश्न कळत नसेल तर मी तुम्हाला पुन्हा एकदा क्लिअरली विचारतो, विलासचा खून तुम्ही केला का?
विलासचा खून मी केला. मी स्वतः विलासवरती गोळ्या झाडल्या.
सुजबूज. प्रियाने बेशुद्ध पडलेल्या मधुभाऊंच्या हाताचे ठसे सुद्धा त्या पिस्तूलवर उमटवले. बरोबर ना? पिस्तूलवर उमटवले.
And action.
तर साक्षी शिखरे, तुम्ही फक्त खून केला नाही तर त्या खुनाचे सगळे पुरावे सुद्धा मिटवले. मला एक सांगा, ते पुरावे तुम्ही मिटवले की तुम्हाला कोणी मदत केली?
हिने, या प्रियाने पुन्हा नंतरचे सगळे पुरावे मिटवले. मी खून केल्यानंतर मी तिथून बाहेर पडले. त्यानंतर त्यानंतर प्रियाने
Slow pan, short, continue.
हो, म्हणजे मधुभाऊंपासून माझ्या जीवाला धोका आहे असा विलासचा मेसेज प्रियाने पोलिसांना पाठवला होता. What a criminal minded girl you are. म्हणजे मिस प्रिया मधुकर यांनी सगळे पुरावे मिटवले, सगळ्या बोटांचे ठसे सुद्धा मिटवले, पण त्या नोटांवरचे ठसे तसेच आहे. आणि कदाचित मिस प्रिया यांनी पिस्तूल नीट पुसलं नसेल, म्हणूनच मिस साक्षी शिखरे यांच्या बोटाचे ठसे सुद्धा त्या पिस्तूलवर होते. आणि त्यानंतर मिस प्रिया मधुकर यांनी बेशुद्ध पडलेल्या मधुकर पाटील यांच्या बोटाचे ठसे त्या पिस्तूलवर उमटवले. That's all.
बाबा, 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 मला प्लीज माफ करा. माझा नाईलाज होता. मी, मी, मी तुम्हाला आज ना उद्या सांगणारच होते. प्लीज.
मधुभाऊ, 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 मला मला माफ करा प्लीज, मला माफ करा. मी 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 खूप चुकीचं वागले. तुम्ही मला मुलीसारखं वाढवलं, पण पण मी जाण नाही ठेवली त्याची. पण प्लीज, मी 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 परत अशी नाही कधी वागणार. मी परत असं कधी नाही करणार. प्लीज माफ करा मला, प्लीज मधुभाऊ, माफ करा मला.
जज म्हणतात, मिस प्रिया मधुकर, तुम्ही कोर्टात असं वागू शकत नाही. प्लीज तुमच्या जागेवर परत जा.
मधु मधुभाऊ प्लीज एकदा म्हणा ना मला माफ केलं म्हणून, म्हणा ना माफ केलं म्हणून प्लीज.
ॲडव्होकेट किल्लेदार, तुमच्या अशिलाला सांगा, या अशा वागण्याचा निकालावर परिणाम होऊ शकतो.
मधुभाऊ, मधुभाऊ.
मधुभाऊ पुढे या. जज साहेब तिकडे, सगळ्यांचं लक्ष जज साहेबांकडे, ते काहीतरी लिहितात. जज म्हणतात
ॲडव्होकेट दामिनी देशमुख आणि advocate Arjun Subhedar, your closing statement.
त्यांनी म्हणजे साक्षी शिखरे यांनी हे मान्य केलंय की विलासचा खून त्यांनीच केलाय, तरी सुद्धा हा खून काही त्यांनी जाणून बुजून केलेला नाही. प्रिएम्प्टेड मर्डर नाहीये हा. माझी कोर्टाला विनंती आहे माझी कोर्टाला विनंती आहे की कमीत कमी शिक्षा साक्षी शिखरेला व्हावी. सॉरी, काय?
अशी मी विनंती करतो कोर्टात.
हा, ओके,
ॲक्शन.
सो साक्षी शिखरेला कमीत कमी शिक्षा व्हावी एवढीच मी कोर्टाला विनंती करते. That's all.
And Arjun Amit.
Sakshi शिखरेने आश्रमाची जमीन हडप करण्याचा प्रयत्न केला.
And action.
म्हणजे साक्षी शिखरे हिने आश्रमाची जमीन हडप करण्याचा प्रयत्न केला आणि जेव्हा ते जमलं नाही तर मग महिपतचा खून नाही, विलासचा खून केला, खून येत नाही.
विलास.
Amit, last closing statement.
sorry, मी खूप
Cool. Rolling and
मला मला आता टेन्शन येतं की मी अडकेन तर मी अडकेन तर अडकेन तर असं होतंय आता.
Okay.
अरे
rolling and action.
मी साक्षी शिखरे यांनी आश्रमाची जमीन हडप करण्याचा प्रयत्न केला आणि जेव्हा ते जमला नाही तेव्हा विलासचा खून केला. एवढंच नाही म्हणून खून झाल्यानंतर सगळे पुरावे सुद्धा मिटवण्याचा प्रयत्न केला गेला.
हे सगळे गुन्हे खूप गंभीर आहेत. मिस प्रिया मधुकर यांनी साक्षी शिखरे यांना हे खून लपवण्यासाठी मदत केली. मनात कोणताही गिल्ट न ठेवता अडीच वर्ष मिळालं, अडीच वर्ष हे सगळं कोर्टापासून लपवून ठेवलंय. मी कोर्टाला एकच विनंती करतो की या दोघींना अशी शिक्षा व्हावी की पुन्हा कोणी या समाजात असा गुन्हा करायला धजावणारच नाही.
विलासचा खून मधुकर पाटलांनी केला नाही, त्यांना निर्दोष मुक्त केलं जातं.
क्लोज. पॅन पॅन अर्जुन सायली एकमेकांमध्ये रिॲक्शन. अर्जुन सायली चल बघ, इकडून बघ, इकडून. हा, rolling and rolling and action. Pan मधुभाऊकडे बघा. पॅन मधुभाऊ, डोळ्यात पाणी. पॅन साऊकडे बघा. पॅन अर्जुनकडे बघा. कंटिन्यू अमित.
जज म्हणतात, साक्षी शिखरे यांना विलासचा खून केल्यासाठी हे कोर्ट जन्मठेपेची शिक्षा सुनावत आहे.
साक्षीवरती पॅन पॅन महिपत शॉक. कंटिन्यू.
तसेच गुन्ह्याला साथ देणे, पुरावे नष्ट करणे आणि कोर्टाची दिशाभूल करणे या गुन्ह्यांसाठी हे कोर्ट प्रिया मधुकर हिला सात वर्ष तुरुंगवासाची सजा सुनावत आहे.
शॉक दादा.
कोर्ट ॲडजर्न.
जज साहेब उभे राहिले, सगळे उभे राहिले आणि जज साहेब गेले.
जज साहेब, जज साहेब, मा- माझ्या पोरीने खून केलेला आहे जज साहेब.
पॅन पॅन
या अर्जुन सुभेदारने तिला अडकवलं त्याच्यात.
पॅन
जज साहेब, अहो, जज साहेब, तुम्ही तुमचा निर्णय बदला जज साहेब.
पॅन pan
माझ्या माझ्या लेकीचं आयुष्य खराब होईल जज साहेब.
pan
जज साहेब.
pan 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 correct. होय.